माझा मुलगा खूप मोठ्या कंपनीचा मालक होता, पण त्याच्याकडे मला टाईम देण्यासाठी वेळच नव्हता. माझ्या मुलाला मी माझं सगळं आयुष्य दिलं होतं, पण माझा मुलगा त्याचा साधा एक दिवस देऊ शकत नव्हता. तेव्हा मी अनाथ आश्रमामध्ये राहूनच माझ्या मुलाला जे काही करून दाखवलं ते बघितल्यानंतर माझ्या मुलाचे डोळे ते बघून पांढरे झाले होते. त्याच्यानंतरून माझा मुलगा माझ्यासोबत, मी वयाच्या 60व्या वर्षीसुद्धा एकदमच एनर्जीमध्ये होतो, पण माझी बायको वारल्यामुळे माझं करायला कोणीच नव्हतं. कितीही मोठा पुरुष असला तरी, कितीही त्याची दुसरी माणसं असली तरीही त्याच्या बायकोशिवाय त्याला या जगामध्ये आदर आणि सन्मान कोणीच करत नाही. तसंच काही माझ्यासोबतसुद्धा झालं होतं. माझी बायको वारून आता 7 वर्ष झाली होती. मी आता एकदम कचऱ्यासारखा घरामध्ये वावरत होतो. मला कोणीच विचारतसुद्धा नव्हतं. माझा मुलगा अफाट श्रीमंत होता, पण त्याच्याकडे मला वेळ देण्यासाठी अर्धा ताससुद्धा नव्हता. कामाच्या व्यापामुळे तो सारखा मीटिंगमध्ये बिझी असायचा. त्याच्यामुळे त्याच्याकडे माझे लक्ष द्यायलासुद्धा त्याच्या बायकोला सांगितलं होतं, तू पप्पांना ज्या काही वस्तू पाहिजे आहे ते देत जा. पण माझी सून आता माझा खूपच रागराग करू लागली होती. ती कधीतरी म्हणायची, म्हातारीबरोबर म्हातारासुद्धा का नाही वारलं? माझ्या जीवावर उड्या मारायला राहिलाय. घरामध्ये करायचं का ह्या म्हाताऱ्याचं करायचं? आता हे कधी ऐकल्यानंतर मला खूपच दुःख वाटायचं. माझी बायको माझ्या मुलांचं आणि माझ्या सगळ्या घरपरिवाराचं एकदम आनंदामध्ये करायची. कधीच तिच्या तोंडून असे शब्द मी ऐकलेच नाही. पण आजकालच्या मुली हे एका सासऱ्याचं सुद्धा करायला थकले आहेत. हाताखाली नोकर चाकर असूनसुद्धा ती माझं व्यवस्थित करू शकत नव्हती. बिचारीचा सगळ्यात जास्त वेळ हा पार्लरमध्ये जात होता. हजारो रुपये ती पार्लरवरती खर्च करत होती. कधी मला जेवायला द्यायला तर कधी विसरूनसुद्धा जात होती. नोकरांनी तिने सांगूनच ठेवलं होतं, म्हाताऱ्याचं करता आलं तर करा, नाहीतर त्याला एका गेस्ट हाऊसमध्ये ठेवा. कारण माझा मुलगा हा कधीतरी परदेशामध्ये सुद्धा राहायचा. त्याच्यामुळे माझ्याकडे बघायला कोणीच नव्हतं. त्याच्या बायकोने आता त्याच्याकडे माझी वेगळीच अशी कंप्लेंट केली होती. ती मी तुम्हाला शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. ती म्हणू लागली, तुझ्या वडिलांची नजर ही माझ्यावरती खूपच घाणेरडी आहे. ते माझ्याकडे खूप घाण नजरेने बघत असतात. खूपच मीठ मिरची लावून माझ्या मुलाला काहीतरी वेगळं सांगितलं होतं. नको असलेले ते शब्द मी तिचे ऐकत होतो. खरं सांगायला गेलं तर मी तिची कंप्लेंट जर केली तर ती एक मिनटंसुद्धा घरात राहण्याच्या लायकीची नव्हती. पण काय करणार, मला 2 नातवंडंसुद्धा होती. त्यांच्या तोंडाकडे बघून मी सगळं काही बोलणं ऐकत होतो. पण मी माझ्या मुलालासुद्धा समजावून सांगितलं, मी अशी कोणतीही तुझ्या बायकोकडे नजरेने बघितलं नाही, कारण तिला माझ्या रूममध्ये यायला वेळच नसतो आणि मला जेवणसुद्धा लवकर देत नाहीत. एकदासुद्धा तुझ्या बायकोसोबत मी बोललो नाही. माझ्या मुलाने सगळं शांत ऐकून घेतलं. मला एक शब्दाने सुद्धा विचारलं नाही, खरं तुम्ही असं केलं आहे की नाही केलं. एक शब्दाने सुद्धा विचारपूस केली नाही. पण त्यांनी जे केले ते पाहून तर कोणाला, कोणत्याच बापाला असा मुलगा पुन्हा आपल्या पोटी जन्माला यावा असं वाटणार नाही.
त्यांनी त्याच्या मित्रांना सांगायला सुरुवात केली होती, माझ्या वडिलांना घरामध्ये मला ठेवायचं नाही, त्यांना वेगळ्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्याच्या मित्रांनी सुद्धा त्याला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो काही त्यांचंसुद्धा ऐकायला तयारच नव्हता. अरे, बापाने आपल्याला जन्म दिला आहे, ते थोडे दिवसाचे पाहुणे आहेत, तू असा टोकाचा निर्णय घेऊ नको. पण माझा मुलगा ऐकायला अजिबात तयार नव्हता. त्याच्याकडे खूप पैसा असल्यामुळे त्याला वाटेल ते करू शकत होता. त्याने माझ्यासाठी एक ओल्ड एज होमची व्यवस्था केली होती. मला अजिबात माझं घर सोडायचं नव्हतं. मी माझ्या मुलाला म्हणू लागलो, मला तुझ्यासोबत ठेवायचं नसेल तर नको ठेवू, पण मी आता गावी राहतो. ते सुद्धा माझ्या मुलाला मान्य नव्हतं. तो म्हणाला, तिथे तुमचं पाहण्यासाठी कोणी नाही, म्हणून तुम्हाला इथे जावे लागेल. माझी इच्छा नसताना सुद्धा माझ्या मुलाने मला वृद्धाश्रमात पाठवलं. कारण त्याच्या बायकोला कोणत्याच गोष्टीचा त्रास नको व्हायला म्हणून त्यांनी हा निर्णय माझ्यावरती थोपवला होता. मला माझ्या जवानीचे दिवस आठवले होते. माझी बायको असताना माझे आणि माझ्या मुलांचे काय थाट असायचे. माझी बायको माझ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं जेवणसुद्धा करून खायला द्यायची. त्यावेळेला मला तिची किंमत कळाली नाही, पण आता ती गेल्यानंतर मला तिची खूप चांगल्या प्रकारे किंमत कळाली आहे. माझी बायको असताना माझा वेगळाच थाट होता. सगळ्यांमध्ये माझा मानपान वेगळाच असायचा. माझा मुलगा मला पप्पा पप्पा बोलत असायचा. माझा कोणत्याही निर्णयाच्या पुढे माझा मुलगा जात नव्हता. तरीही मी काबाड कष्ट करून माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण केले होते. माझ्या बायकोचे स्वप्न होते, मुलगा खूप मोठा बनावा, सगळेजण त्याच्याकडे पाहत राहावे, सगळ्यांना असं वाटलं पाहिजे वसंतरावचा मुलगा म्हणजे सगळ्यातच भारी आहे. पण माझा मुलगा खरंच भारी आहे, पण तो माझ्यासाठी अजिबात नाही. तो फक्त त्याच्या बायकोसाठी आणि त्याच्या मुलांसाठी. माझ्या मुलाचा बर्थडे मी खूप मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करायचो. एवढे 100-200 जणांचे जेवण माझी बायको एकटी घरामध्ये बनवायची. कधी तिने कोणाची मदत न घेता एवढं बनवत होती. कोणावरती रागवली नाही. कधी ती म्हटली असेल माझे पाय दुखत आहेत, एवढ्या जणांचं ती थकली असेल तर ती मला म्हणत होती, माझे तर खूप पाय दुखत आहेत, माझे पाय दाबून द्या ना. मी कधीच तिची जीव जाणला नाही, पण आता असं वाटत होतं तिने यावे आणि मला तिचे पाय दाबायला लावावे. पण आता ती माझ्या नजरेच्या आड या जगामध्येच नव्हती. मी तिला पुन्हा आणू शकत नव्हतो. ते सगळे काही आठवणी नंतर इतका आनंद होत होता आणि डोळ्यातून अश्रूसुद्धा खूपच वाहत असायचे. त्या मुलासाठी मी माझ्या बायकोला तिची मोलकरीण केली होती, पण आता त्याच मुलगा माझ्याशी बोलण्यासाठी त्याला थोडा वेळसुद्धा, टाईमसुद्धा नाही. मी माझ्या बायकोला त्याची मोलकरीण बनवली, हीच माझी खूप मोठी चुकी झाली आहे असंच मला वाटत होतं. माझ्या बायकोने आमच्या जवानीमध्ये कुठलीही हौस मौज तिची मी होऊ दिली नाही.
मी सतत तिला माझ्या मुलाकडे लक्ष दे, त्याला काय हवं आहे नको आहे ते बघत राहा असं बोलत असायचो. आपलं भविष्य म्हणजे आपला मुलगा आहे, पण ते भविष्य आपल्याला जर ओल्ड एज होममध्ये किंवा अनाथ आश्रमामध्ये टाकत असेल तर काय उपयोग. मला आता माझाच राग येऊ लागला होता, कारण मी माझ्या बायकोवरती अन्याय केल्याचा अपराधी वाटत होतो. तो अपराध मी कोणासमोर जाऊन सांगू? माझ्या बायकोला कोण न्याय देईल? माझी बायकोचं माहेरसुद्धा मी तोडलं होतं. सगळ्या काही गोष्टी आठवल्यानंतर मनामध्ये खूपच खंत वाटत होती. जेवढे दिवस आता मी माझ्या मुलाबरोबर आहे तेवढे दिवस तरी मी माझ्या नातवंडांना बघून घेतो आणि त्यांच्याबरोबर खेळतो. मी माझ्या नातवंडांबरोबर 2 आठवड्यांचा मित्र होतो. माझ्या मुलाला आता मला ओल्ड एज होममध्ये भेटलं होतं. माझा मुलगा घरी आला आणि मला म्हणाला, बाबा उद्या तुम्ही तुमच्या सगळं सामान भरा आणि तुम्हाला मी एका ओल्ड एज रूममध्ये सोडणार आहे. तिथे सगळी काही फॅसिलिटी आहेत, तुम्ही कोणत्याच प्रकारची काळजी करू नका. तुम्हाला हवं नको सगळं तिथे बघतील. मी तुम्हाला महिन्याला पैसे पुरवत जाईल. तेव्हा मी त्याला म्हणालो. मी त्याला एक शब्दही काहीच बोललो नाही, कारण मला त्याच्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती. एक बाबा त्यांना सांभाळता आला नाही आणि मी त्यांच्यासाठी आयुष्यभर 2-2 मुलांना सांभाळून कामधंदे करत होतो. त्यांना चांगलं शिक्षण पाणीसुद्धा करत होतो आणि याला एक बाप सांभाळायला कठीण जात होता. हा माझ्यासाठी एक अनाथ आश्रमामध्ये मला टाकत आहे. हा असेल मोठा साहेब त्याच्या कंपनीचा. एवढं मोठं घर काय करायचं? त्या घरामध्ये बापासाठी जागा नाही. मी तो मूल आपल्या बापाला थोडा वेळ देऊ शकत नाही. मी खिन्न होऊन बसलो होतो, कारण माझ्या बायकोची मला खूपच आठवण येत होती. माझी बायको मला ती एक मिनटंसुद्धा सोडत नव्हती. कधी घरी लेट आल्यानंतर तिचे 10 फोन येत होते. पण आता माझ्याजवळ माझी बायकोसुद्धा नाही आणि माझे नातवंडसुद्धा नाहीत. उरलेल्या वयामध्ये माणसाला कोणत्या तरी साथीदाराची गरज असते. पहिली म्हणजे बायको आणि दुसरी म्हणजे नातवंड. हे दोन्ही जर आपल्या आयुष्यामध्ये असेल तर आपलं आयुष्य हे स्वर्गाहून सुंदर असतं. पण माणसाकडे एकही साथीदार उरला नव्हता आणि जी उरलेली साथीदार होती तीसुद्धा त्यांच्या आईबापाकडेच राहणार होती. आता मला असं वाटत होतं. मी माझ्या मुलाला म्हणालो, तू पुन्हा विचार कर, मला ओल्ड एज होममध्ये जाण्याची अजिबात इच्छा नाही. तो माझ्यावरती खूप ओरडला, बाबा तुम्हाला कळत नाही का? मी सतत कंपनीमध्ये काम करत असतो, त्याच्यामुळे मी बाहेर दूरवरती असतो. घरामध्ये रोहिणी एकटीच असते. तुम्हाला समजत का नाही? तुम्ही इथे राहिला तर तिला त्रास असतो आणि तुमचं करायला इथे कोणीच नाही. मुलांचं करेल की तुमचं करेल? तुम्ही आता ओल्ड एज होममध्ये राहा. नोकर चाकरांसमोर, त्याच्या बायकोसमोर माझा मुलगा माझ्यावरती ओरडू लागला होता. मला खूप वाईट वाटत होतं. जेव्हा माझी बायको त्याला ओरडत होती तेव्हा मीच त्याची बाजू घेत होतो, पण आज मला सगळ्या माणसांसमोर ओरडत आहे.
डोळ्यातील आसवं लपवत होतो, पण मनातून मी पूर्ण खचून गेलो होतो. जसे जसे दिवस जवळ येत होते तशी तशी माझी जीवाची धडपड वाढू लागली होती. मला असं वाटत होतं एकही दिवस उजाडू नाही आणि पुन्हा मी तिथे जाऊ नये. तिथे गेल्यानंतर मी एकटाच असेल, ते माझ्याशी बोलायला कोणीही नसेल. आता मी मनाशीच एक निर्धार केला होता, ज्या ठिकाणी जायचं पुन्हा या घरामध्ये यायचं नाही. माझा मुलगा हा, याचं नाव सुद्धा या जगामध्ये मी पुन्हा घेणार नाही. ज्या दिवशी घरातून जाईल पुन्हा या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही. मीच माझ्या मनाने निर्णय घेतला होता. तो दिवस लवकरच आला. त्या दिवशी माझ्या मुलाने माझी स्वतः बॅग बाहेर आणली होती. मला त्या दिवशी अनाथ आश्रमामध्ये तो सोडवायला आला होता. माझी सून तर त्या दिवशी खूपच खुश होती. बाबा बाबा करून सगळ्या काही वस्तू ती मला देत होती. तिच्या चांगलं बोलण्यामागचं कारण मला चांगलंच कळत होतं, कारण एकदा मी गेल्यानंतर मला कोणी बघायला येणार नाही. माझी नातवंड फक्त दुःखी झाली होती. त्यांना वाटत होतं बाबांनी कुठेही जाऊ नये, पण काय करणार, त्यांच्या वडिलांनी घेतलेला निर्णय तो मला पाळावाच लागणार होता. तो सोडून मला या जगामध्ये दुसरं कोणीही नव्हतं. पण आता मीही मनामध्ये निर्णय घेतला होता की आता माझ्या मुलांनी मला सोडल्यानंतर मी जसा ओल्ड एज होममध्ये जॉईंट होणार त्याच्यानंतर पुन्हा इथे येणार नाही. मुलगाही खूपच आनंदी होता. मुलांनी माझ्यासाठी गरम वस्तू, स्वेटर, चादरी सगळं काही आणून दिलं होतं. कारण पुन्हा म्हणायला नको, एवढा मोठ्या कंपनीचा मालक आणि फाटक्या चादरी आणि फाटके कपडे घेऊन आईबापाला पाठवलेलं आहे. त्यांनी नीट चादरी आणि स्वेटरसुद्धा देत होता. मी म्हणालो, एवढ्या दिवसांनी मला माझ्या मुलांनी मला नवीन वस्तू काही आणून दिल्या होत्या. त्या वस्तू घ्यायलासुद्धा मी पूर्ण नकार दिला होता. मला त्याच्यातली एकही गोष्ट नको. माझ्या ज्या जुन्या वस्तू आहेत तीच मी घेऊन जाणार आहे. मला ह्या नवीन वस्तूंची काहीच गरज नाही. तुमच्या नोकरांना कामं येतील, ते त्यांना द्या, असं म्हणून मी आता गाडीमध्ये बसलो. सगळेजण सोडवायला मला अनाथ आश्रममध्ये आले होते. अनाथ आश्रमामध्ये सोडल्यानंतर माझा मुलगा मला बाय बाय टाटा करून आल्यानंतर त्यांनी पुन्हा माझे कित्येक वर्ष तोंड पाहिले नाही. माझा एकदा फोटो त्याला बातम्यांमध्ये दिसला. त्याच्यानंतरून त्यांनी आश्रमामध्ये फोन केला, बाबांनी खरंच ह्या काही गोष्टी केल्या आहेत का? तेव्हा तो म्हणाले, हो, तुमच्या बाबांनी खूप काही गोष्टी केल्या आहेत, तुम्हाला याचा पत्तासुद्धा नाही. तेव्हा त्याची बायको म्हणाली, अहो तुमच्या बापाला भेटायला जाऊ, म्हणजेच आपले बाबा हो. तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, मला हे असंच वाटत आहे, आता बाबांना भेटायला गेलंच पाहिजे, कारण बाबा आता तुमच्यापेक्षा सुद्धा खूपच श्रीमंत झाले आहेत. त्यांच्या चार चार कंपन्या त्यांनी स्वतः उभ्या केल्या होत्या, त्यांच्या स्वतःचे मालक होते. माझ्या मुलाचा आता दुर्दशा झाली होती. मुलाचे शिक्षणसुद्धा आता नगरपालिकेच्या शाळेत तो करत होता. एवढा मोठा कंपनीचा मालक तो भिकारी झाला होता. पहिली कंपनी त्यांनी त्याच्या मुलाचीच खरेदी केली होती, पण ते त्याच्या मुलाला माहितीच नव्हतं की आपल्या बापानेच आपली कंपनी विकत घेतली आहे. हाच त्या मुलाला खूप मोठा धक्का बसला होता.
बाप मुलाच्या डोक्यावरती बोजा झाला म्हणून त्याला अनाथ आश्रमामध्ये टाकलं आणि बापाने सुद्धा त्याला काहीतरी करून दाखवलं आणि पुन्हा तुझ्या घरामध्ये येणार नाही हा सुद्धा पण घेतला होता. त्याची बायको आली आणि म्हणू लागली, माझे सासरे कुठे आहेत? आमचे बाबा कुठे गेले आहेत? तेव्हा त्या अनाथाश्रमातल्या लोकांनी सांगितलं, तुमचे सासरे, त्यांचं नाव काय आहे? तेव्हा ती म्हणाली, त्यांचं नाव वसंत आहे. अरे हो, त्यांच्या चार चार कंपन्या आहेत, तेच का तुमचे बाबा आहेत? मी त्यांची सून आहे. सगळे आश्रमातील लोक त्यांच्याकडे एकदम वेगळ्याच नजरेने पाहू लागले होते. त्यांना अनाथ आश्रमामध्ये सोडलं होतं बरं झालं, आपलं तरीही भलं झालं आहे. कारण त्यांनी प्रत्येक आनंद आश्रमातल्या बायकांना आणि माणसांना त्यांच्या पायावरती उभं केलं होतं. कोणालाही सुनाची आणि मुलाची भरोशावरती राहायचं नाही, स्वतः काहीतरी करायचं याची उभारी दिली होती. बहुतेक माणसं आश्रमात गेल्यानंतर खचून जातात, सगळ्या काही गोष्टी गमावल्यासारखं त्यांना वाटत असतं. पण वसंतराव हे त्या माणसांमधले नव्हते. त्यांनी येणाऱ्या प्रत्येकांना धीर दिला होता. ते आता तिथले पालनहार झाले होते, कारण त्यांची बुद्धी आणि कर्तव्य यांनी ते खूपच महान बनले होते. पण त्यांनी तो अनाथाश्रम काही सोडला नाही. एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक कसा राहिला पाहिजे? पण त्यांच्यामध्ये तो साधेभोळेपणा अजूनही तसाच होता. मुलगा आला म्हणून त्यांनी फोन केला, पण तो म्हणाला, मला टाईम नाही, त्यांना नेक्स्ट टाईम यायला सांगा, कारण माझी खूप महत्त्वाची मीटिंग चालू आहे. तेव्हा त्याचा मुलगा म्हणाला, मला भेटायला बाबांना टाईम नाही, मला भेटायला, असं तो म्हणू लागला होता. तो त्याच्या मुलाच्या ठिकाणी आणि मुलगा त्याच्या बापाच्या ठिकाणी आला होता, कारण मुलाला पहिला त्याच्या बापाला टाईम देता येत नव्हता आणि आज बापाला त्याच्यासाठी टाईम नाही, कारण त्यांनी त्याच्या मुलामध्ये काही स्वप्न बघितली म्हणून ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते मुलाला पुढे करत होते. पण त्यांच्या लक्षात आलं होतं, आपण जर काही उभं राहिलं तरच आपली स्वप्न पूर्ण होतील, नाही तर आपल्याला आयुष्यभर लोकांवरती बोजा म्हणून राहावं लागेल आणि माझा मुलगा मला आयुष्यभर म्हणत राहील, हे माझे बाबा, मी त्यांना पैसे पुरवले, माझ्या बापाला असं करतो तसं करतो ते म्हणण्यापेक्षा मी स्वतःच माझा खर्च करतो. मी माझ्या मुलाला अजिबात ओळख दिली नाही आणि जेव्हा मी त्याची कंपनी खरेदी केली हे जेव्हा त्याला कळाले तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली.
मी 4 कंपन्यांचा मालक आहे, पण माझा मुलगा एकाही कंपनीचा मालक नाही. तोच आता दुसऱ्याच्या दुकानामध्ये काम करत आहे. म्हणूनच जसं करावं तसंच भरावं असं सुद्धा असतं. एवढी मोठी प्रॉपर्टी असताना त्यांनी सगळी काही प्रॉपर्टी अनाथ आश्रमातल्या माणसांसाठी ठेवली होती. मी ज्या मुलांना आईबाप नाही त्यांच्यासाठी ती जमापुंजी करून ठेवली होती, कारण आपल्याला आपली मुलं कधीही धोका देतील, पण परक्याची मुलं आपल्याला कधीच धोका देत नाहीत. ते आपल्याला लास्टपर्यंत आई बाबा म्हणूनच आपला सांभाळ करतील. सुनांना मुलांच्या आधारावरती कोणीही राहू नये, कारण मुलगा आणि सून कधीच सासू सासऱ्यांची होणार नाही. काही मुली खूप चांगल्या असतात की त्या आपल्या सासू सासऱ्यांना आपल्या आईबापासारखं मानतात, आणि काही सासू सासरे हे आपल्या सुनेला आपल्या मुलीसारखं मानतात. या सगळ्या काही गोष्टी समाजामध्ये समतोलातच असल्या पाहिजेत, तरच आईबापांना आश्रमात जावं लागणार नाही आणि सुनेला आणि मुलाला पुन्हा भिकारी व्हावं लागणार नाही. कारण आईबापाचा शाप हा मुलाला आणि सुनेला लागतो.
तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे, तिच्याशी कोणाशी काहीही संबंध नाही. संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रिअल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.